आज माझा टिफिन मी स्वतः पॅक केला, कारण
नवा पाऊच मिळाला.
इनोव्हेटिव्ह आहे सगळ्या idea. Hi guys, welcome back to Megha Dhade vlog. आणि आज आपल्या या ब्लॉगमध्ये काय असणार आहे, तर आज आपला दिवस असणार आहे खूपच रॉकिंग. आज मी अटेंड करणार आहे काही इव्हेंट्स आणि त्या इव्हेंट्समध्ये मी आज उद्यापासून नवरात्र सुरू होत आहेत, त्यामुळे आज मी एका महिला उद्योजकांच्या कार्निवलचं ओपनिंग करायला जाते आणि तो इव्हेंट आहे ठाण्यामध्ये. सो मी आता ठाण्याला निघाले. सकाळी सकाळी एक मस्त इव्हेंट अटेंड करायची. आता मी पोहोचले घोडबंदरला. ठाण्याला जाणं म्हणजे आजकाल खूप डिफिकल्ट झालं आहे. इतकी ट्रॅफिक लागते, इतकी ट्रॅफिक लागते. मुंबईत एका जागेवरून दुसऱ्या जागी जाणं म्हणजे it is such a big pain. एक तर तुम्हाला कामं करायची असतात 100 आणि त्यात तुमचा वेळ रस्त्यात इतका जातो, इतका जातो की म्हणजे आता मी घरून तरी इतक्या घाईने निघाले. लिटरली मी माझा ब्रेकफास्ट पण नाही खाल्ला आहे सकाळचा आणि मी घरून ब्रेकफास्ट घेऊन आली आहे. So what I am going to eat is आजचा माझा ब्रेकफास्ट आहे उपमा. आता याला काय उपमा बरं द्यावी, पण ठीक आहे. आजच्या ब्रेकफास्टमध्ये आहे माझ्याकडे थोडासा म्हणजे अर्धी वाटी उपमा. आता तुम्ही म्हणाल हा काय एवढा काय ब्रेकफास्ट असतो 2 घासाचा, पण येस, माझा ब्रेकफास्ट एवढाच असतो, कारण मला सकाळी खूप भूक नाही लागत. असं म्हणतात की सकाळी ब्रेकफास्ट भरपूर खाल्ला पाहिजे आणि डिनर कमी खाल्ला पाहिजे, पण माझं सगळं उलटं आहे. मला ब्रेकफास्ट बिलकुल जात नाही आणि मला डिनर एकदम भरपेट लागतो, नाही तर मला झोप लागत नाही. अशी माझी सिच्युएशन आहे. पण मला आता ती सवय चेंज करायची आहे. मी बदलण्याचा प्रयत्न करीन, पण सगळे बदल असे क्विक एका रात्रीत होत नसतात, पण I try for sure. So आज माझा टिफिन पॅक कोणी केलाय माहिती आहे का? आज माझा टिफिन मी स्वतः पॅक केला, कारण माझा टिफिन आदित्यने आधी पॅक केला होता आणि हा जो माझा एवढूसा छोटूसा डबा आहे ना, त्याने एवढा मोठा डब्बा माझ्यासाठी पॅक केला. आणि आमच्या कुकने जेवढा सगळा नाश्ता बनवला होता, म्हणजे सगळ्यांसाठी जो उपमा बनवला होता, तो सगळा उपमा त्याने एवढ्या मोठ्या डब्यात भरून दिला. जसं काय मला 4 दिवस अजून ब्रेकफास्ट बाहेरच खायचा आहे आणि 4 दिवस तो उपमा पुरवायचा आहे.
इनोव्हेटिव्ह आहे सगळ्या आयडिया.
आणि म्हणून हे माध्यम आपण घराघरापर्यंत पोहोचवतोय. म्हणजे मनामनात शिवराय आणि हृदयात पण शिवराय असं आपलं एक टॅगलाईन आपण घेऊन चाललोय पुढे.
किती खरंच अमेझिंग आहे.
आणि जे गरज आहे
हो, खूप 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 गरज मला ना याला पर्सनली याला प्रमोट करायचं आहे तर.
आणि अत्यंत गरज आहे ॲक्च्युली.
कुठलं गाणं आहे?
काय
हे की हे?
कोकणला इथे कार्यक्रम घेऊन
दिवाळी शॉपिंग सुरू करूया. दिवाळी का दसरा. हा, सगळ्या मैत्रिणींना, मित्रांना, दादांना, तायांना, सगळ्यांना माझा नमस्कार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्यापासून नवरात्र सुरू होते, तर नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. खरं उद्यापासून नवरात्र सुरू होते, एका शक्तीचा जागर आपण सगळेजण करणार आहोत आणि त्या शक्तीचा जागर करणं, तिची उपासना करणं म्हणजे काय, तर आपल्यातल्या शक्तीला ओळखणं, आपल्यातल्या शक्तीला म्हणजे त्या शक्तीला आवाहन करणं की आम्हाला तुझी शक्ती दे आणि ती शक्ती आमच्यात जागृत कर. ती जी शक्ती आहे जगतजननी होण्याची, या जगाला तारून नेण्याची ती सगळी शक्ती आम्हाला दे. आणि आज मला वाटतं इतकी वर्ष आपण आईचा जागर करतोय, आईची उपासना करतोय आणि ती शक्ती मला ऑलरेडी तुम्हा सगळ्यांमध्ये दिसतेय तुमच्या या कामाच्या स्वरूपाने. ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्या मैत्रिणी आणि सगळे आपले दादा, ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी आपल्यातल्या शक्तीला ओळखलं आहे, स्वतःला आत्मनिर्भर केलं आहे, एक एक इनोव्हेटिव्ह आयडियाजने फक्त स्वतःच्या उपजीविकेचं साधन म्हणून नाही तर त्यातनं समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न तुम्ही करता आहात. कुणी चांगलं स्वास्थ्य देण्याचा प्रयत्न करतो आहे हेल्थ प्रोडक्ट्स आणून, कुणी आपल्या इतिहासाचं सगळ्यांना स्मरण करून देण्यासाठी आणि आपला तो जाज्वल्य इतिहास सगळ्या जगापुढे मांडण्यासाठीची जी धडपड आहे, किंवा प्रत्येक गोष्टीतनं, म्हणजे आज मी इथं असलेल्या प्रत्येक प्रोडक्टमध्ये हे बघत होते की समोरचा काहीतरी या समाजाला देऊ पाहतोय आपल्याकडनं. आणि मग कोणाचे आयुर्वेदिक प्रोडक्ट्स असतील किंवा इको फ्रेंडली काही प्रोडक्ट्स असतील, प्रत्येकजण समाजाचं, पर्यावरणाचं आणि आपल्या आसपास असलेल्या प्रत्येक घटकाचं कुठल्या ना कुठल्या पद्धतीने संवर्धन करण्याचा प्रयत्न करतोय. तर मला असं वाटतं this is not just a business place, this is something else. कायम एकच माझा मेसेज माझ्या या सगळ्या मैत्रिणींना आणि सगळ्या मित्रांना असेल की हे जे इंडिपेंडंट होण्याचं जे सुख आहे ना, यापासनं कधीच वंचित होऊ नका. आणि म्हणून मग सतत काम करत राहा, स्वतःला अपग्रेड करत राहा. आणि कधी कधी अपग्रेड करण्याची गरज असते आणि कधी कधी थोडं मागे जाऊन पुन्हा चांगल्या गोष्टींना उजाळा देण्याची गरज असते. तर त्या पद्धतीने त्या काळाच्या गरजेला समजून स्वतःमध्ये बदल घडवत आणा आणि मस्त असंच आयुष्यात छान छान करत राहा. मी फार बोलते I guess, <laughs> पण all the best to all आणि मस्त करा छान असेच. हॅलो हॅलो लिओ, आले तू विश केलं मला, विश केलं. ओके चल चल चल, ओके ओके बेबी, हो चल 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 जाऊया, चला चला चला.
ओके, सो आम्ही आलो आहोत इव्हेंट आटपून आणि इव्हेंट काय, इव्हेंटच्या नावाखाली भरपूर शॉपिंग झाली ॲक्च्युली. आणि शॉपिंग काय काय झाली आणि कशी कशी झाली ते तुम्हाला नक्की दाखवते. 5 मिनिटात चेंज करून येते आणि मग मी तुम्हाला सांगते की मी काय काय शॉपिंग केली ते. ओके, सो मी बाहेरून आल्या आल्या मी काय शॉपिंग केली आहे याची उत्सुकता म्हणजे तुम्हाला असणारच आहे ऑफकोर्स, पण त्याहीपेक्षा जास्त या महाशयांना आहे. आणि लगेच ते चेक करायला आलेत की मी काय शॉपिंग केली आहे. सो लिओ, तुला बघायचं आहे काय शॉपिंग केली आहे? ही शॉपिंग करण्यामागे खरं म्हणजे महत्त्वाचे दोन पर्पज होते. एक पर्पज नंबर 1 की मला एनिवे नवरात्रीची शॉपिंग करायचीच होती. मी सेपरेटली टाईम काढून नवरात्रीची शॉपिंग करायला जाणारच होते आणि वेळ मिळाला नसता तरी मग मी ऑनलाईन शॉपिंग करणार होते. आणि दुसरा पर्पज तो ॲक्च्युली तसं बघितलं तर याहीपेक्षा जास्त महत्त्वाचा पर्पज आहे आणि तो म्हणजे ही जी मी शॉपिंग सगळी केली आहे ती शॉपिंग मी केली आहे आपल्या महिला उद्योजिकांकडून, ज्यांनी आत्ता नव्या नव्याने स्टार्टअप्स त्यांचे सुरू केलेत, नवे नवे छोटे छोटे बिझनेस स्टार्ट केलेत. या बिझनेसेसमध्ये अगदी फूडपासून ते आपल्या हिस्ट्रीपर्यंत, सायन्सपर्यंत, क्लोदिंगपासून ते ॲस्ट्रॉलॉजीपर्यंत असे वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस त्यांनी केलेत. सो मला कुठेतरी आज जेव्हा त्या सगळ्या मैत्रिणींना त्यांच्या स्टॉल्सला भेट दिली तेव्हा असं वाटलं की यांना कौतुकाची थाप देणं खूप गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीने, ज्या आनंदाने, आत्मीयतेने आणि ज्या अभिमानाने त्या त्यांच्या बिझनेसबद्दल सांगत होत्या, मला असं वाटलं की फुल ना फुलाची पाकळी यांच्याकडनं काही ना काही घेतलं पाहिजे. आणि एनिवे असंही शॉपिंग करायचीच होती, त्यामुळे शॉपिंग म्हटलं की हा माझा सगळ्यात आवडीचा विषय आहे, निमित्तही आहे, नवरात्र आहे, सो शॉपिंग झालीच पाहिजे. सो ही शॉपिंग केली. आणि दुसरी गोष्ट, जी मजा असं प्रत्यक्ष त्या वस्तूला, प्रोडक्टला हात लावून ती शॉपिंग करण्यात आहे ना, ती मजा ऑनलाईनवर कधीच येणार नाही, कधी म्हणजे कधीच येत नाही ॲक्च्युली. म्हणून मी म्हटलं चला ऑनलाईन आपण एरवी वर्षभर शॉपिंग करतोच, पण सणावाराच्या निमित्ताने आपण अशी ही प्रत्यक्ष शॉपिंग करूया. सो मी तुम्हाला दाखवते की मी काय काय शॉप केलं. तर मी या मिक्स नट्स सीड्स घेतल्या आहेत, ज्या खूप छान आहे. सगळ्या सीड्स आहेत, पंपकिन सीड्स आहे, अजून कुठल्या अळशी आहे म्हणजे आपले फ्लेक्स सीड्स आहेत, टरबुजाच्या, सनफ्लावरच्या सगळ्या बिया याच्यात आहे. So this is a kind of a healthy आणि पाचक हे आहे. त्यानंतर हा मोरावळा मी तिथून घेतला आहे आणि ऑर्गॅनिकपणे हा बनवलेला मोरावळा आहे. त्यानंतर हे लाईम सॉस घेतलं आहे, टेस्टी टेस्टी. मला ऑलवेज जेवणासोबत काहीतरी चटपटं असं लागत असतं.
मग मी या पुदिन्याच्या गोळ्या घेतल्या आहे, पाचक आहेत आणि प्रवासात थोड्या आपण खाल्ल्या तर थोडी मळमळ, ॲसिडिटी वगैरे असं होणार नाही. आणि दिस is चटपटा मँगो. मला हा प्रकार प्रचंड आवडतो. म्हणजे आंबा आपल्याला 12 महिने खायला मिळत नाही, पण चटपटा मँगो असेल तर कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आंब्याची चव चाखायला मिळते, म्हणून मी तो घेतला आहे. त्यानंतर एका मैत्रिणीचा होममेड परफ्युम्सचा बिझनेस होता, सो मी तिच्याकडनं हे असे होममेड परफ्युम्स घेतले आहे. हा आहे ब्लूबेरीचा, त्यानंतर हा आहे केवडा आणि हा आहे व्हाईट रोज. सो ही सगळी अत्तरं मी त्यांच्याकडनं घेतली आणि मला ती खूप आवडली. हे सगळे जे परफ्युम्स आहेत ना, हे आत्ताचे परफ्युम्स न वाटता ते लहानपणी केव्हा तरी तुम्ही जो स्मेल केलेला परफ्यूम असतो ना, तशी हे परफ्युम्स लग्नांमध्ये, लग्न समारंभांमध्ये ते पंख्यातनं उडतात तसे परफ्युम्स, ते तो एकदम नॉस्टॅल्जिया मला झाला आहे परफ्युम्स हे केल्यानंतर. हा तिथूनच एक अजून छान परफ्यूम मी घेतला आहे, हा पण मला आवडला आहे खूप, मस्किटियर्स नावाचा. This is a spray. हा अमेझिंग आहे. हे कोणत्याही हेवी मोठ्या ब्रँडला टक्कर देऊ शकतील इतके सुंदर हे परफ्युम्स आहे आणि जराही स्ट्रॉंग नाही आहे, मस्त माइल्ड असे, मंद मंद असे हे परफ्यूम आहेत. आणि काय शॉपिंग केली आपण, सण आहे आणि सणावारा म्हटलं की सजावट ही आलीच, म्हणून मी छान तोरण घेतले आहेत. ए लिओ थांब ना बाळा, बस ना राजा, सोना बस. अरे काही नाही तुझ्यासाठी, हे आपण डोअरवर लावण्यासाठी घेतलंय. हे आहेत तोरण, एका ताईने खूप छान स्वतः तिने हाताने बनवलेले आहेत हे तोरण. सो मी घेऊन टाकले आणि खूप फेस्टिव्ह फेस्टिव्ह असं हे तोरण आहे. आपल्याला इमिजिएटली जर नाहीच फुलांचं तोरण मिळालं तर मग हे तोरण एक छान आहे. आणि इथे हे मी कदाचित दिवाळीला वापरेन, दिवाळी ही आता जवळच आहे. सो मी नवरात्रीत तर जर नाही वापरले गेले तर दिवाळीत तर मी हे नक्कीच वापरणार आहे. याच्यात सुंदर तुम्ही कॅन्डल्स लावू शकता आणि दाराला दोन्ही साईडला टांगू शकता. इनडोअर आउटडोअर दोन्हीकडे हे छान दिसतील. अजून काय बरं आपण घेतलंय? हां, आपण घेतलंय अजून या, अरे ॲक्च्युली ही नवरात्रीपेक्षा दिवाळीची शॉपिंग वाटायला लागली आहे, बट मला ही लक्ष्मीची पावलं तिथे खूप आवडली, शुभ लाभची. आणि एका मैत्रिणीने स्वतः तिने हाताने हे बनवले आहेत आणि मला खूपच अप्रतिम हे वाटलं म्हणून मी घेतलं. हे पाहे, लक्ष्मीची पावलं आहेत, किती सुंदर आहेत, अप्रतिम आहेत हे, खूप छान. लगे हात ती एक मैत्रीण अजून पणत्याही विकत होती, तर मी तिच्याकडनं या मातीच्या पेंट केलेल्या पणत्याही घेतल्या, या पण सुंदर आहेत.
अजून काय बरं घेतलं? हां, अजून मी घेतली खूप छान छान ज्वेलरी, भरपूर ज्वेलरी घेतली आहे. खजाना आहे खजाना. पण किती सुंदर. आता नवरात्री आहे आणि बऱ्याच ठिकाणी जाणं होणार आहे आपलं. सो ही एक छान रिंग आहे, हे सुंदरसे घुंगरूचे कानातले आहेत, अजून एक कानातले आहेत आणि खूप सुंदर सुंदर डिझाईनचे हे कानातले मी घेतले तिकडनं. I guess तुम्ही आधीच्या व्हिडिओत जेव्हा मी हे कानातले ट्राय करत होते तेव्हा तुम्ही बघितलंच आहे, बट खूपच सुंदर हे कानातले सगळे. मला डिझाईन्स प्रचंड आवडल्या. हँडमेड गोष्टींची एक वेगळीच चाम असतो. अतिशय रिझनेबल आणि खूप छान असे. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तोपर्यंत प्रदर्शनी कदाचित संपलेली असेल, पण जेव्हा केव्हा परिणीताचं हे प्रदर्शन येईल तेव्हा तुम्ही नक्की ही सगळी ज्वेलरी किंवा तिथे मिळणाऱ्या या सगळ्या होममेड प्रोडक्ट्स, मग ते मोरावळा असू दे किंवा लिंबाचं लोणचं असू दे. आह, कसले सुंदर झुमके आहेत पाहे. हे एकच आहेत की काय? नाही, दोन आहेत. <laughs> सो कानातले घेतले मी, भरपूर ज्वेलरी घेतली आहे. मला खूपच आवडली आहे ही तिथली ज्वेलरी. हा एक मोठा नेकलेस आहे छान गळ्यात घालायचा, हा घेतला आहे. हा नवरात्री फील देण्यासाठी खूपच छान आहे. या शॉपमध्ये मी परचेस केले या सुंदर सुंदर क्लिप. ही ॲक्च्युली मला त्या ताईने गिफ्ट केली, जिचं ते शॉप होतं. आणि ही सुंदरशी क्लिप. त्यानंतर आणि ही मी माझ्या भाचीसाठी छानशी क्यूटशी क्लिप घेतली आहे. ही मी साक्षीसाठी घेतली आहे. आणि अजून काही छोट्या छोट्या क्यूट क्यूट क्लिप्स मी तिथनं घेतल्या आहेत. आणि मला एका ताईकडे छान छान कुर्ती होत्या कॉटनच्या, एकदम प्युअर कॉटनमध्ये. सो मी त्यातल्या एका ताईकडनं ही एक छानशी कॉटनची कुर्ती घेतली आहे, सिम्पल अँड सोबर. मी याचा मस्त एक छान ड्रेस शिवणार आहे लवकरच. मला आवडला हा कलर. मस्टर्ड कलरमध्ये माझ्याकडे ॲक्च्युली काही कुठलाच ड्रेस नव्हता. सो विथ दुपट्टा अँड पजामा मी हा एक सेट घेतला. आणि एक ताई होत्या, त्यांच्याकडे खूप छान छान पर्सेस होत्या आणि या पर्सेस मी घेतल्या आहे खास माझ्या मैत्रिणींसाठी. सो दिवाळी गिफ्ट म्हणून मी या छान सुंदर सुंदर पर्सेस माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी घेतल्या आहेत.
इतके अमेझिंग हे कलर आहेत ना, this is so festive and very nice. हे मी एक पाऊच घेतलंय. मी माझी पर्सनल कटलरी म्हणजे स्टेनलेस स्टीलची कटलरी स्वतः कॅरी करते सोबत, कारण प्लास्टिकची कटलरी कॅरी करायला नको म्हणून किंवा बाहेरची वापरायला नको म्हणून. सो मी माझी कटलरी ठेवण्यासाठी हा पाऊच यूज करणार आहे. खरं तर हा पेन पाऊच आहे, but I am going to keep my cutleries in this. आणि व्हॉट्स इन माय बॅगमध्ये तुम्ही बघितलं की सॅनिटरी नॅपकिनसाठी पण मी एक पाऊच वापरते. हा एक जो पाऊच त्यांनी त्या ताईंनी बनवला आहे तो specially for the sanitary napkins आहे. याच्यामध्ये आरामात 3 ते 4 पॅड्स छानपैकी राहू शकतात पर्समध्ये, सेफ अँड सिक्युअर. आणि ही अजून एक पर्स रेड कलर. ये दिवाळीची पण शॉपिंग ऑलमोस्ट थोडीशी झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यानंतर एका वेड्या मुलीसाठी मी ही पर्स घेतली जी ती न्यायलाच विसरली. तिचं नाव नेहा. <laughs> नेहा, ही पर्स तुझ्यासाठी घेतली आणि तू विसरलीस न्यायला. पण एक दादा होते आणि त्यांच्याकडे खूप छान छान सामान होतं, अशा छान छान बॅग्स होत्या. मी त्यांच्याकडनं ही बॅग नेहासाठी घेतली जी ती विसरली आहे न्यायला. आणि काय घेतलं बरं, यात कॅन्डल्स आहेत, ही फ्लावर्स आहेत. हे फ्लावर पाण्यामध्ये तुम्ही छान सोडायचे आणि त्याच्यामध्ये कॅन्डल्स लागतात. सो हे मी एक घेतलंय. अरे बापरे, शॉपिंग केवढी केली मी. एक ताई होत्या आयुर्वेदिक सामान विकणाऱ्या, त्यांच्याकडनं मी हे थोडेसे हर्बल आयुर्वेदिक प्रोडक्ट्स घेतले. फेस पॅक्स आणि अगदी हेअर ऑइल आयुर्वेदिक एका ताईंनी घरगुती. त्यांच्या या ऑइलचं असं म्हणणं आहे म्हणे की याने तुमचे केस काळे राहतात कायम आणि कधीच ते ग्रे होणार नाही, असं त्यांचं दाव्यानुसार म्हणणं आहे. आणि हे ते औषध आहे जे औषध घेतल्यावर तुम्हाला कितीही जुना खोकला असेल तुमचा तो खोकला 3 दिवसात बरा होईल असं त्यांचं म्हणणं होतं. ते मी घेतलं. आणि एक दादा होते, त्यांनी एक ते छान डायरीज विकत होते, त्यांच्याकडनं मी ही एक डायरी घेतली आहे. ही डायरी मला इतकी आवडली आहे की जरी इतकी छोटूशी आणि इतकी कॉम्पॅक्ट दिसत असली ना तरी त्याच्यामध्ये, अरे वा, याच्यात पेन पण आहे. आणि या डायरीचं वैशिष्ट्य हे की हे त्याच्यावर जे दिसतंय आपल्याला हे त्यांच्या स्वतःच्या पेंटिंग्ज आहेत, ज्या त्यांनी प्रिंट करून, त्यांच्या पेंटिंग्ज प्रिंट करून मग हे कार्ड्स बनवले. आणि डायरी आहे इतकी लहानशी पण तिचा उपयोग बघा किती छान आहे. याच्यामध्ये एक स्टिक ऑनवालं नोटपॅड आहे, म्हणजे तुम्ही पटकन एखादी नोट लिहून फ्रीजवर वगैरे चिकटवून जाऊ शकता किंवा घरामध्ये कोणाला काही निरोप द्यायचा असेल पटकन चिकटवून जाऊ शकता. त्यानंतर या छोट्या अजून डिफरंट डिफरंट कलरच्या स्टिक ऑन नोट्स लिहिण्यासाठी, आणि हा आहे एक notepad with a nice pen. So मला हे खूप आवडलं आणि मी त्यांच्याकडनं घेतलं. ते दादा जे होते त्यांना बोलता येत नव्हतं आणि मूकबधीर होते ते दादा. पण त्यांनी इतकं म्हणजे परमेश्वराने त्यांना ती शक्ती दिली नसली तरी त्याच्या व्यतिरिक्त एवढं टॅलेंट दिलं होतं. त्यांनी एवढ्या सुंदर सुंदर पेंटिंग्स केल्या होत्या आणि त्यांनी डायरीजवर त्या पेंटिंग्स केलेल्या होत्या आणि त्या डायरीज ते विकत होते. सो मला असं वाटतं कुठलीच व्यक्ती अपंग असूच शकत नाही, कारण त्याच्याकडे जर एक शक्ती नसते तर त्याच्या बदल्यात देवाने त्याला अजून काहीतरी खास वेगळ्या शक्ती दिलेल्या असतात, ज्या शक्तींच्या आधारे तो त्याचं पुढचं आयुष्य छानपैकी जगू शकतो. ओके, सो ही होती आपली सगळी शॉपिंग. एवढी सगळी शॉपिंग आपण आज केली आहे, एवढे सगळे पैसे आपण आज उडवले आहेत. पण मला वाटतं हे पैसे उडवले नाही आहेत. एक फुल ना फुलाची पाकळी त्या सगळ्या मैत्रिणींच्या व्यवसायामध्ये एक माझ्याकडून काहीतरी म्हणजे बोहनी करण्यासारखं म्हणतात ना की चला तुमच्या दुकानातली पहिली वस्तू आज मी विकत घेते. सो त्या प्रत्येक शॉपवरची पहिली वस्तू विकत मी आज घेतली आहे. आणि माझ्या विकत घेण्यामागे फक्त उद्देश हाच होता की त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देणं, त्यांचं प्रोत्साहन वाढवणं आणि त्यांना त्या पद्धतीने मोटिवेट करणं आणि त्यांना तो आनंद देणं. आणि तो आनंद इनफॅक्ट त्यांनी मलाही दिला आहे त्यांच्या या छान छान वस्तूंनी. सो अशी झाली आजची आपली शॉपिंग, असा झाला आजचा आपला इव्हेंट आणि अशी आली आज मज्जा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि कमेंट्स करा खाली की यातलं तुम्हाला काय काय आवडलंय किंवा अचानक तुमचा कसे म्हणजे आज जसं आपला शॉपिंगचा प्लॅन नव्हता पण शॉपिंगचा प्लॅन झाला आणि आपण ही शॉपिंग केली. सो तुम्ही असं अचानक भयानक काय काय करू शकता आयुष्यामध्ये आणि अचानक असे कुठे निघून जातात आणि वेगळ्याच ट्रिपवर <laughs> जसं आज मी शॉपिंग ट्रिप गेले इव्हेंटला आणि गेले शॉपिंग ट्रिपवर. सो तुम्ही पण मला सांगा तुमचे अनुभव आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच प्रेम देत राहा. आपल्याला लवकरात लवकर 100K करायचे आहेत की नाही? तुम्ही सगळे म्हणतात मेघाताई होम टूर दे, होम टूर दे, पण आपण प्रण केलेला आहे, आपण प्रतिज्ञा केलेली आहे की आपले 100K ज्या दिवशी होतील तेव्हा नेक्स्ट व्हिडिओ होम टूरचाच असणार आहे. That's my promise. पण त्यासाठी तुम्हाला लवकर लवकर व्हिडिओज शेअर करायला लागतील जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील, लवकर 100K होतील आणि आपण होम टूर व्हिडिओ करू. हो की नाही? That's all guys, take care and happy Navratri.